श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत मीन राशीच्या जातकांना संपूर्ण ऑक्टोबर महिना कसा राहणार आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, वास्तू आणि वाहनाचं सुख कशा पद्धतीने प्राप्त होऊ शकतं याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेत आहोत. माहितीला सुरुवात करण्यापूर्वी आपणा सर्वांना सांगू इच्छिते, आजचा व्हिडिओ अतिशय खास राहील, संपूर्ण पाहावा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तुमची रास मीन आहे. अतिशय भावनिक, प्रामाणिक, कामामध्ये कर्मनिष्ठ असणारी, थोडीशी विसराळू स्वभावाची, छंदिष्ट आणि तितकीच लहरी अशा स्वभावाची तुमची मीन रास. आणि सध्या स्थितीमध्ये साडेसाती आहे, त्यामुळे सातत्याने मूड चेंज होणं, सातत्याने तुम्हाला तुमच्या मूडमध्ये परिवर्तन झालेलं प्रकर्षाने दिसून येणं, या सगळ्या गोष्टी घडतायत. आता यामध्ये एक विशेष चांगलं परिवर्तन घडू शकतं. शनिदेव या ठिकाणी गोचर करतायत, वक्र अवस्थेमध्ये आहेत. सातत्याने तुम्हाला साडेसाती देताना ते मानसिक त्रास निर्माण करून देतात, चिडचिड निर्माण करून देतात. पण आता या महिन्यामध्ये आणखीन एक सुंदरसा बदल होतोय या सगळ्या गोष्टींमध्ये, तो म्हणजे तुम्हाला मानसिक ताणतणाव कमी झालेला दिसून येऊ शकतो. याचं का प्रमुख कारण म्हणजे तुमचे लग्नस्वामी कर्क राशीतनं अठरा ऑक्टोबर नंतर गोचर करणार आहेत. ते तुम्हाला मनशांती किंवा मनस्वास्थ्य प्राप्त करून देण्यासाठी मेडिटेशनचं माध्यम निवडा किंवा आध्यात्मिक उपासनेचं माध्यम निवडा. त्या माध्यमातून नक्कीच तुम्हाला प्रयत्नशील करतील आणि तुम्हाला त्यातनं आनंद प्राप्त करून देतील, मनस्वास्थ्य प्राप्त करून देतील. कुटुंबाचं सौख्य या महिन्याभरामध्ये अतिशय उत्तम प्रकारे तुम्हाला मिळणार आहे. जबाबदाऱ्या स्वीकारल्या आहेत, जबाबदाऱ्या पूर्ण करतायत, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची कसूर तुम्ही करत नाहीये, परंतु तुमच्याकडनं शंभर टक्के दिलं जातंय का, समोरच्याला त्याच्या सगळ्या गरजा पूर्ण होत आहेत का, अशा अशा असंख्य प्रश्नांनी तुम्हाला सातत्याने विचाराक्रांत करणारे तुमचे धनस्थानाचे स्वामी मंगळदेव यांच्यामुळे या सगळ्या गोष्टी घडत होत्या. परंतु बुधदेव आणि रविदेवांच्या युतीमध्ये मंगळदेव गोचर करतायत, त्यामुळे तुम्हाला कामामध्ये कर्मनिष्ठ करतील. कुटुंबातील जबाबदाऱ्या सांभाळताना तुम्हाला जो येणारा ताण होता, त्रास होता, तो कमी करण्यासाठी नक्कीच हा सुंदरसा शुभयोग म्हणता येईल. तृतीय स्थानाचे अधिपती शुक्रदेव होतात. तृतीय स्थानावरून आपण परिश्रम पाहतो, पराक्रम पाहतो. या संपूर्ण महिनाभरामध्ये तुम्हाला तुमच्या बिझनेसच्या मीटिंग्स प्लॅन करायच्या आहेत, त्यामध्ये नक्कीच सुयश निर्माण होऊ शकतं, कामामध्ये गती प्राप्त होऊ शकते. यातलं सगळ्यात प्रथम कारण म्हणजे तुमच्या राशीचे तृतीय स्थानाचे अधिपती केंद्रातनं गोचर करणार आहेत, ते कन्या राशीतनं गोचर करतायत, त्यामुळे बुद्धिचातुर्याच्या जोरावर अनेक तुम्ही मीटिंग्स व्यवस्थित पद्धतीने प्लॅन करू शकता आणि त्यामध्ये ती डील क्रॅक करू शकता. अशा पद्धतीने शुभ संकेत आहेत. प्रसिद्धीचे आणि कीर्तीचे शुभ संकेत घेऊन येणारी स्थिती शुक्रदेवांच्या कृपेने आहे. तुम्ही अभिनय क्षेत्रामध्ये काम करता, युट्यूबर आहात, मीडिया क्षेत्रामध्ये काम करता, तुमच्यासाठी शुभ संकेताची भरलेली संपूर्ण महिन्याभराची स्थिती आहे. या संपूर्ण महिनाभरामध्ये तुम्हाला कामाचं फक्त नियोजन लावणं आवश्यक ठरणार आहे.
या महिन्यामध्ये तुमच्याकडनं जर कामाचं नियोजन व्यवस्थित झालं तर शंभर टक्के तुम्ही तुमचे कामाचे देऊ शकणार आहात आणि त्या कामाला तो वेळ दिल्यामुळे त्यातनं तुम्हाला प्रसिद्धी, कीर्ती आणि पैसा प्राप्त होऊ शकतो. धनप्राप्तीचे शुभ संकेत येऊ शकतात. भावंडांच्या सौख्याच्या दृष्टीने आणि कुटुंबातील जबाबदाऱ्या सांभाळताना कुटुंब प्रमुख म्हणून तुम्ही कार्य करता तर तुम्हाला मनस्वास्थ्याच्या दृष्टीने संपूर्ण महिना संमिश्र स्थिती दर्शवतो. चतुर्थ स्थानावरून आपण वास्तू आणि वाहनाचे सुख पाहतो. चतुर्थ चौथ्या घराचे मालक बुधदेव होता, ज्यांचं गोचर अष्टमातनं होते. अष्टम स्थानातील बुधदेव रवियुक्त आहेत, त्यामुळे नक्कीच तुम्हाला आर्थिक लाभ प्राप्त करून देतील. व्यवहार अर्धवट राहिले असतील वास्तू संदर्भातले, कोर्टामध्ये काही प्रकरण सुरू असेल वास्तू संदर्भात तर ते कामं मार्गी लावून देण्यासाठी शुभ स्थिती आहे. नक्कीच या दरम्यान ती कामे हाती घेऊ शकता. वाहन खरेदी करायचं आहे तुमच्यासाठी, तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार वास्तू आणि वाहनाचं सुख उत्तम प्रमाणे चालू असेल, सध्या स्थितीमध्ये तुम्हाला महादशा अंतर्दशा उत्तम प्रमाणात असतील तर नक्कीच तुम्हाला या दरम्यान घेतलेली वास्तू लाभदायक ठरू शकते. अन्यथा थोडंसं तुमच्या जर कुंडलीमध्ये ग्रहमान उत्तम नसेल तर या महिन्यातील दुसऱ्या पंधरवड्यामध्ये तुम्ही वास्तू घ्यावी, वाहन खरेदी करावं, तोपर्यंत करू नये असा सल्ला तुम्हाला राहू शकतो. मातृसुखाच्या दृष्टीने हा महिना संमिश्र आहे. काही प्रमाणामध्ये आईसोबत मतवैचारिकता नक्की घडू शकतात. त्यांचे मूड सातत्याने बदलताना दिसतील, चिडचिड त्यांच्या मूडमध्ये सातत्याने असू शकते, त्यामुळे तुमचं नातं दुभंगणार नाही, तुटणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे संपूर्ण महिना. घरावरून आपण महत्वाकांक्षी स्वभाव पाहिला जातो. या ठिकाणी गुरुदेवांची उपस्थिती आहे अठरा ऑक्टोबर पर्यंत, त्यामुळे महत्वाकांक्षी, स्वच्छंदी आणि नवीन नवीन कल्पना, आयडिया डोक्यात येणं आणि त्याच्यावरती मार्गक्रमण करणं, त्या गोष्टींना साध्य करण्यासाठी प्रयत्नशील होणं असा सुंदर कालावधी सुद्धा तुमच्यासाठी आहे गुरुदेवांच्या कृपेने, कारण ते चतुर्थातनं गोचर करतायत, पंचम स्थानातनं त्यांचं गोचर होणार आहे, त्यामुळे तुम्हाला संततीचं सुख सुद्धा प्रदान करून देतील. कुटुंबामध्ये एक सदस्याची वाढ झालेली दिसून येणार आहे, त्यामुळे दाम्पत्य जीवन उपभोगणाऱ्या स्त्री पुरुष वर्गाला सांगू इच्छिते, तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये जर संततीचे योग उत्तम प्रमाणात चालू असतील तर नंतर तर नक्कीच या दरम्यान तुम्ही संततीसाठी प्लॅनिंग करू शकता. अठरा ऑक्टोबर नंतर तुम्हाला संततीचं सुख अतिशय उत्तम प्रकारे मिळू शकतं. तुमची जी संतती आहे त्यांच्याकडनं तुम्हाला काही अंशी मतभेद, कलह, वादावादचे प्रसंग निर्माण होणं अशा काही गोष्टींना तुम्हाला जावं लागत असेल तर सांगू इच्छिते, या दरम्यान अठरा ऑक्टोबर नंतर ती स्थितीमध्ये परिवर्तन होईल. तुमची संतती तुम्हाला समजून घेऊ लागेल. त्यांच्या जीवनातील एखादा प्रसंग किंवा वाईट घटना तुमच्यासोबत नक्की शेअर करू शकेल आणि त्या माध्यमातून तुम्ही त्यांना योग्य मार्गदर्शन करून त्यांच्या जीवनातील पुढील कालावधीसाठी त्यांना मार्गदर्शन करू शकणार आहात. पाचव्या घरावरून आपण शिक्षणाचे योग पाहतो. I T क्षेत्रामध्ये शिक्षण घेणारा वर्ग, इंजिनिअरिंग क्षेत्रामध्ये शिक्षण घेणारा वर्ग आणि त्याचबरोबर मेडिकल क्षेत्रामध्ये शिक्षण घेणाऱ्या वर्गाला शुभ स्थिती संपूर्ण महिना आहे. या दरम्यान तुम्हाला अभ्यासामधील एकाग्रता वाढणं आणि तुम्ही अभ्यासासाठी सातत्याने प्रयत्नशील असणं असे दोन्ही शुभ संकेत घेऊन येणारी स्थिती आहे. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने सुद्धा गुरुदेवांची या ठिकाणी उपस्थिती होणार आहे अठरा ऑक्टोबर नंतर. त्यामुळे अठरा ऑक्टोबर नंतर तुम्हाला प्रणयाचे संकेत उत्तम येतील. नात्यामध्ये दुरावा निर्माण झाला असेल तोही आता संपुष्टात येईल आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने एकमेकांना समजू लागाल. षष्ठ स्थानामध्ये सिंहरास येते आहे. रविदेवांचं गोचर अष्टमात्म होत आहे, त्यामुळे हा संपूर्ण महिना आरोग्याच्या दृष्टीने विचार केला तर डोळे, डोके या संदर्भातील विकार या महिन्यात जाणवू शकतात. त्याचबरोबर या संदर्भातील चिकित्सा करावी लागणार आहे. या महिन्यामध्ये नेत्र चिकित्सा करण्याचे सुद्धा योग या महिन्यात येऊ शकतात. नक्कीच काळजी घ्यायची आहे. उष्णतेचे विकार उद्भवू शकतात, पुरळ येणं, पिंपल्स येणं या काही गोष्टी होऊ शकतात. त्यामुळे सुद्धा तुम्हाला अतिरिक्त त्वचेची काळजी या महिन्यात घेण्याचा सल्ला देण्यात येत आहे. पत्रिकेतील सप्तम स्थानाकडे जाऊया. सातवं घर जोडदाराच्या सुखाचं आहे. सातव्या घरामध्ये असणारी कन्या राशी आणि बुधदेवांचं गोचर अष्टमात होत आहे, त्यामुळे हा महिना जोडदाराच्या सुखासाठी संमिश्र प्रमाणात आहे. किरकोळ प्रमाणात वादाचे प्रसंग घडू शकतात, त्यामुळे तोंडात साखर डोक्यावर बर्फ ठेवण्याचा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. काही गोष्टी वादापर्यंत जात असेल तर नक्कीच माघार तुम्हाला घ्यायची आहे. राशीपत्रिकेतील भाग्यस्थानाकडे जाऊयात. भाग्यस्थानावर आपण शुभ संकेत पाहतो. भाग्यस्थानामध्ये असणारी वृश्चिक राशी आणि मंगळदेव अष्टमात्न गोचर करतात. भाग्य भाग्यस्थानाचे अधिपती भावभावेश नियमाप्रमाणे स्वतःपासून बाराव्या घरामध्ये जेव्हा जातात, स्वतःच्या राशीपासून बाराव्या घरामध्ये जेव्हा जातात त्यावेळेस तुम्हाला विशेष एक परिवर्तन घडून देतात, ते म्हणजे अचानक लाभप्राप्तीचे संकेत घेऊन येतात, शुभ संकेत घेऊन येतात. त्यामुळे नक्कीच या दरम्यान तुम्ही एखादं महत्त्वपूर्ण कार्य अर्धवट ठेवलं होतं, लक्ष देत नव्हतात, तीच कामे आता हाती घ्यायची आहेत. त्या कामांना आता पुन्हा तुम्ही करण्यासाठी प्रयत्नशील व्हायचं आहे. त्यामधनं तुम्हाला नक्कीच लाभ प्राप्त होऊ शकतो. संपूर्ण महिनाभर तुम्हाला प्रवासाचे योग आहेत, त्याचबरोबर आध्यात्मिक तीर्थस्थळांना भेट देण्याचे सुद्धा शुभ संकेत आहेत. या महिन्यामध्ये तुम्ही प्लॅनिंग करू शकता आणि त्या ठिकाणी दर्शनास जाऊ शकता. याचबरोबर दशमस्थानाकडे जाऊया. तर हे व्यवसायाचं आहे. व्यवसायिक वर्गाला सांगू इच्छिते, संपूर्ण महिनाभर तुम्हाला गुरुदेवांची उपासना करणं आवश्यक आहे, कारण गुरुदेव चतुर्थात्न गोचर करतायत, महत्वाकांक्षी स्वभाव तुमचा बनवतील, व्यवसायामध्ये नाविन्यता आणतील. परंतु गुरुदेव हे पंचमात्न जेव्हा गोचर करतील त्यावेळेस विशेष बदल परिवर्तन करून देतील, तो म्हणजे तुमच्या व्यवसायामध्ये लाभाची स्थिती उंचावतील. त्यामुळे तुम्हाला गुरुदेवांची उपासना करण्याचा सल्ला दिलेला आहे. गोड पदार्थ, खाद्यपदार्थ या संदर्भातील व्यावसायिक वर्ग, हॉटेल व्यावसायिक वर्ग, टूर्स अँड ट्रॅव्हल्स संदर्भातील बिझनेस करणारा वर्ग, या सगळ्यांना संपूर्ण महिनाभराची स्थिती अतिशय शुभ, महत्त्वपूर्ण अशी असणार आहे. तुमच्यासाठी सुद्धा गुरुदेवांचा जप किंवा उपासना करणं लाभदायक ठरू शकतं. लाभाची स्थिती अतिशय शुभ आहे संपूर्ण महिना. सध्या स्थितीमध्ये साडेसाती आहे, त्यामुळे लोन घेण्याचे योग पण आहे. त्यामुळे वास्तू वाहन खरेदीसाठी लोन घेण्याचे योग येऊ शकतात. त्यासाठी प्रयत्न करायचे असतील नक्की करा आणि त्या माध्यमातून तुमचं संकल्पित स्वप्न वास्तू आणि वाहनासंदर्भातलं पूर्ण करून घ्या.
खर्चाच्या दृष्टीने हा महिना संमिश्र आहे. या महिन्यामध्ये कुटुंबातील जबाबदाऱ्या सांभाळताना किंवा कुटुंबासाठी या महिन्यात मोठ्या प्रमाणात खर्च होऊ शकतो आणि त्याचबरोबर अतिरिक्त खर्च तुम्हाला जर कुठल्याही प्रकारचं व्यसन असेल तर त्यावर होऊ शकतं. कारण या ठिकाणी राहुदेव सुद्धा उपस्थित आहेत. राहुदेव जसे तुम्हाला चांगली फळे देणार आहेत, परदेशात जाण्याची संधी आणणार आहेत, प्रवासाचे योग घडवून आणणार आहेत, त्याचबरोबर तीर्थयात्रा पर्यटनाची संधी आणणार आहेत. तसेच राहुदेव बाराव्या घरात गेले की तुम्हाला कुठल्याही प्रकारचं व्यसन असेल तर त्या व्यसनांना बळावणारी स्थिती निर्माण करून देतात. त्यामुळे नक्कीच तुम्हाला प्रथम काळजी घ्यायची आहे ती म्हणजे तुम्ही जे काही व्यसन, तुम्हाला कुठलंही व्यसन असेल तर ते कमी कसं होईल आणि बंद कसं होईल या सगळ्या गोष्टींची काळजी तुम्हाला नक्कीच संपूर्ण महिना घ्यायची आहे. अकरा बाराव्या घरामध्ये राहुदेव आहेत. दोन महत्त्वपूर्ण चांगले फळ तुम्हाला देऊ शकतात. एक म्हणजे तुम्हाला स्वतःला कार्यामध्ये पूर्ण करून देणारी स्थिती उत्पन्न करतात. प्रत्येक कार्यामध्ये मी ते करू शकतो हा आत्मविश्वास देऊ शकतात. आणि दुसरे कारण म्हणजे राहुदेव बाराव्या घरात आले की तुम्हाला जो काही शत्रुपीडेचा त्रास आहे तो कमी करतात. त्यामुळे राजकीय क्षेत्र, सामाजिक क्षेत्र यामध्ये काम करणाऱ्या वर्गाला अतिशय शुभ स्थिती या राहुदेवांची फळे प्राप्त करून देणारी असते. त्यामुळे तुम्ही सुद्धा राहुदेवांची उपासना करणं आवश्यक आहे. तर आता ज्यांना विवाह करायचा अशा विवाह इच्छुक वधूवरांना सांगते, तुम्हाला चौथा गुरु सुरू आहे. शास्त्रानुसार चार, आठ आणि बारा अशा स्थानांमध्ये जेव्हा गुरुदेवांचं गोचर असतं त्यावेळेस विवाहाच्या कार्यामध्ये अनंत अडचणी येतात. पसंती होत नाही, गुण जुळत नाही किंवा जन्मलग्न कुंडलीमध्ये काही अडचणी येतात आणि त्या माध्यमातून तुम्हाला विवाह जुळ जुळत आलेला सुद्धा तुम्हाला नाही म्हणून सांगावं लागतं. अशा बस बऱ्याचशा प्रसंगामध्ये तुम्हाला जावं लागत असेल. मग तुमची जन्मलग्न कुंडली विश्लेषण करून पहा. त्या माध्यमातून तुम्हाला आध्यात्मिक अगदी छोटे छोटे उपायांच्या माध्यमातून, जपांच्या माध्यमातून उपासना सुचवल्या जातात, त्या करून पहा, जेणेकरून तुम्हाला त्या ग्रहाचं बळ मिळेल आणि त्या बळावरच्या जोरावरती तुमचं काम सिद्धीला जाईल. म्हणून विवाह करू इच्छिणाऱ्या वधूवरांना या संपूर्ण महिनाभरामध्ये कोणती उपासना करायची समजून घेऊया. संपूर्ण महिनाभर तुम्ही व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे. याचबरोबर या महिन्यामध्ये उद्योग व्यवसायाला मोठी चालना प्राप्त होणार आहे, व्यवसाय मोठा होणार आहे, त्यासाठी मीटिंग्स प्लॅन करायच्या, त्यासुद्धा सक्सेस होऊ शकणार आहेत. म्हणून सुद्धा ह्या व्यंकटेश स्तोत्राचं पठण उत्तम ठरू शकेल. याचबरोबर तुमचा विवाह झालेला आहे, जोडीदारासोबत मतभेद या महिन्यात दिसून येत आहेत तर ते सुद्धा कंट्रोलमध्ये येऊ शकतात आणि त्यांचे साथ सोबत तुम्हाला प्राप्त होऊ शकते. पूर्ण महिनाभर तुम्हाला दोन स्तोत्रांचं पठण करायचं आहे. सगळ्यात प्रथम म्हणजे मारुती स्तोत्र. साडेसाती तुम्हाला सुरू आहे, त्यातनं बाहेर पडण्यासाठी मानसिक त्रास होऊ नये, आर्थिक अडचणी येऊ नयेत म्हणून मारुती स्तोत्राचं पठण सातत्याने करत चला. दत्त महाराजांचं नामस्मरण करा आणि व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा. आज आपण समजून घेतलं संपूर्ण मीन राशीच्या जातकांना ऑक्टोबर महिना कसा आहे, ऑक्टोबर महिन्यामध्ये कोणती उपासना करायची आहे हे समजून घेतलं. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी येत आहेत, नोकरीमध्ये व्यवसायामध्ये सातत्याने अडचणी येत आहेत, विवाह ठरत नाहीये, अशा काही समस्या आहेत, त्यावरती मार्गदर्शन हवं असेल नक्कीच तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती संपर्क साधू शकता आणि त्या माध्यमातून आध्यात्मिक उपासनेच्या जोरावरती तुमच्या कामामध्ये विलक्षण बदल परिवर्तन करून घेऊ शकणार आहात आणि त्याचबरोबर तुमची कामं कार्यसिद्धी करून घेऊ शकता. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.